लाखांदूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना एक आवाहन करण्यात येत आहे की लाखांदूर तालुक्यात केंद्र शासनाची जी योजना आहे ॲग्रीस्टॅक योजना, त्या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आपले जे सातबारे होते त्या सातबाऱ्यांना आपल्याला आधार कार्ड लिंक करायचे होते आणि आधार कार्ड लिंक केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला एक शेतकरी ओळख क्रमांक, ज्याला फार्मर I D म्हणतात, असा फार्मर I D भेटणार होता. तर या पद्धतीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी, लाखांदूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे फार्मर I D हे तयार केलेले आहेत. परंतु अद्यापही लाखांदूर तालुक्यातील अंदाजे दहा हजार शेतकऱ्यांनी त्यांचा फार्मर I D, ज्याला म्हणतात शेतकरी ओळख क्रमांक, हा तयार केलेला नाही. तरी त्या शेतकऱ्यांना असं आवाहन करण्यात येत आहे की त्या शेतकऱ्यांनी जवळच्या सी सी सेंटरवर जाऊन त्यांचा शेतकरी ओळख क्रमांक हा तयार करून घेण्यात यावा. आता याचं न तयार केल्यामुळे नुकसान काय आहे की शासनाने एक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय आणला. त्याच्यामध्ये त्यांनी असं सूचित केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचा ओ शेतकरी ओळख क्रमांक हा नसेल, म्हणजे ज्यांनी तयार केला नसेल त्या शेतकऱ्यांना शेती नुकसानीच्या जो नुकसान आहे त्या नुकसानीची मदत देता येणार नाही. त्यामुळे लाखांदूर तालुक्यात, आणि आपल्याला माहिती आहे लाखांदूर तालुक्यात पूर परिस्थिती असते किंवा पावसामुळे खूप नुकसान होतं आणि त्यावेळेस शेतकरी ओळख I D तयार करायला अडचण येईल आणि नंतर तालुका प्रशासनाकडनं अशा लोकांना शेती नुकसानीची जी मदत आहे ती दिली जिन दिली जाणार नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही शेतकरी ओळख I D, जे शेतकरी फार्मर I D ज्याला म्हणतात, तो तयार केला नसेल, अशा शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे त्यांनी त्यांचा फार्मर I D येत्या दहा दिवसात लवकरात लवकर तयार करून घेण्यात यावा.